पुरीच्या पिठामध्ये दोन सिक्रेट पदार्थ घालायचे तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पुरी कमी तेल पिणारी कशी होते तेही मी इथे तुम्हाला टिप्ससह सांगणार आहे. पुरीला रंग चकाकी कशा पद्धतीने येते याही टिप्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे. पुरी एकाच आकाराची करण्यासाठी इथेही मी तुम्हाला काही ट्रिक्स सांगणार आहे. पुरी संपेपर्यंत टंब अशी फुगलेली आणि संपेपर्यंत मऊसूद राहणाऱ्या पुऱ्या इथे आज आपण पुऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुऱ्यांचे क्रॅक बघूनच तुम्हाला इथे पुऱ्या आपल्या किती सॉफ्ट आणि खुसखुशीत झाल्या असतील इथे बघू शकता. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथे छोट्या छोट्या टिप्ससह पुरीची इथे माहिती सांगितली आहे. तर इथे आता आज आपण आमरस आणि पुरी दोन्हींचीही रेसिपी दाखवणार आहोत. आमरस काळा पडू नये म्हणून त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे. आमरस 5 ते 6 दिवस कसे टिकवायचे तेही इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, मानेज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
पुरी खमंग खुसखुशीत संपेपर्यंत टंब अशी फुगली राहणारी, अजिबात कडक न होता संपेपर्यंत मऊसूद राहणारी पुरी आज आपण खूप साऱ्या टिप्ससह पुरीची रेसिपी बघणार आहोत. एक वाटी इथे गच्च भरून मी गव्हाचं कणिक घेतलं आहे. गव्हाचं कणिक वाटीमध्ये भरून घेण्या अगोदर मी त्याला चाळणीने चाळून घेतलं आहे. त्यानंतर इथे आपण 2 सिक्रेट पदार्थ घालणार आहोत यामध्ये. पुरीला छान चकाकी आणि खमंग लागण्यासाठी पुरी इथे मी 2 चमचे बेसनचा वापर केला आहे आणि त्यामध्ये आपण 0 नंबरचा रवा, बारीक असा रवा आपण इथे 2 चमचे घालून घेणार आहोत. अर्धा चमचा इथे साखर घालून घ्यायची. साखर घातल्याने पुरीला छान चकाकी आणि रंग छान येतो. आणि त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्वात महत्त्वाची टिप सांगत आहे तुम्हाला. पोह्या खायच्या चमच्याने मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलं आहे. तर इथे बघू शकता किती कडकडीत गरम तेल आहे. मी इथे कोरडं पीठ थोडंसं तेलावर घालून दाखवते, म्हणजेच तेल आपलं छान फसफसून वर येत आहे. अशा पद्धतीचं कडकडीत मोहन तेलाचं पुऱ्यांच्या पिठामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाच्या कणकेसाठी तुम्ही इथे 2 चमचे तेलाचा मोहनाचा वापर अगदी परफेक्ट असं मेजरमेंट आहे.
2 चमचा तेलापेक्षा जर तुम्ही जास्त तेल घालचाल तर आपल्या पुऱ्या तळताना तेल जास्त पिलं जातं पुऱ्यांनी, म्हणून तेल आणि साखर घालताना अगदी परफेक्ट असंच घालून घ्यायचं आहे. इथे मी पिठाला सर्व बाजूने तेल छान असं लावून घेतलं आहे. तर इथे बघू शकता, जेव्हा मी एक मूठ बांधते तर पिठाचा छान असा गोळा तयार होतोय. अशा पद्धतीने पीठ आपण छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर पीठ मळचाल ना तर तुमच्या पुऱ्या अगदी खुसखुशीत आणि खुटखुटीत होतील. तर इथे आपण पाणी थोडंसं जपून वापरून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला पीठ मळतो, एकदम जास्त पाणी घालतो, अशा पद्धतीनं पाणी न घालता अगदी थोडं थोडंसं करून पाणी या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपल्या पिठाला पाणी लागेल तितकंच आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. अगदी घट्टसर असा गोळा होईल इतपत छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, अगदी घट्टसर असं मी इथे पीठ मळून घेतलं आहे आणि इथे मी 1 कपभर पाणी घेतलं होतं, त्यामधलं अर्धा कप पाणी 1 वाटी पिठाला संपलं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मला साधारण 5 ते 6 मिनिटं लागले आहेत. तर इथे आपलं पीठ मळून रेडी झालं आहे. तर इथे हाताने दाब देऊन बघू शकता, अगदी घट्ट असा आपला गोळा तयार झाला आहे.
पीठ मळून झाल्यानंतर लगेचच पीठ सेट न करायला ठेवता आपल्या पुऱ्या सॉफ्ट आणि खुसखुशीत होण्यासाठी इथे मी काही महत्त्वाचे तुम्हाला टिप्स सांगत आहे. तर इथे बघू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जो आपण पुरीचा गोळा तयार करून घेतला होता ना, त्याचे मी असे मोठी अशी पोळी करून त्याला 3 पदरी असे, जसं आपण चपातीला पीठ आपण जसं चपाती लाटतो तशा पद्धतीने इथे त्रिकोणी आकार करून घ्यायचा आहे. आणि हा त्रिकोणी आकाराचा आपण त्रिकोणी आकाराचा असं लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा गोळा पुन्हा एकदा मोडून छान असं मळून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर पीठ आपलं आणखीन छान मऊ होतं आणि पुऱ्याही आपल्या छान खुसखुशीत आणि खमंग अशा लागतात. तर अशा पद्धतीने पीठ मळून साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ आपण छान असं लाटून घेतल्यामुळे पीठ थोडंसं आपलं सॉफ्ट झालं आणि त्यावर खूप छान क्रॅक्सही आले आहेत. तर पिठाचा गोळा गोल करून घ्यायचा आहे. पिठावर एक भांडं ठेवून पीठ छान सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी जास्त वेळ पीठ सेट होण्यासाठी ठेवलं नव्हतं, साधारण फक्त 5च मिनिटांसाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे बघू शकता, मऊसूद असा गोळा पिठाचा इथे तयार झाला आहे. तर पुन्हा एकदा पीठ आपण छान मळून घेणार आहोत आणि असं रोलसारखं करून पीठ आपण छान रोल करून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता मी लांबट आकाराचा रोल इथे तयार करून घेतला आहे. आपण एका साईजच्या आकाराच्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी महत्त्वाची टिप सांगते. एक चाकू घ्यायचे, चाकूच्या साहाय्याने आपण दीड दीड किंवा एक एक इंचावर पिठाचे गोळे करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी एक एक इंचावर पिठाचे गोळे कापून घेत आहे. तर अशाच पद्धतीने आपण संपूर्ण गोळे कापून घेणार आहोत. परफेक्ट पुरी जर करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं पीठ मळून आणि छान खुसखुशीत पुऱ्या तयार करून घेऊ शकता या गुढीपाडव्याला. तर पिठाला छान असं गोल करून घ्यायचं आहे आणि ज्या आतले क्रॅकची बाजू आहे ती आतमध्ये करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता पेढ्याच्या आकाराप्रमाणे इथे आपले पुरीचे गोळे आपण अशाच पद्धतीने सर्व गोळे तयार करून घेणार आहोत. इथे मी पुरी एकाच आकाराच्या होण्यासाठी एकसारख्याच आकाराचे इथे गोळे तयार करून घेतले आहे. तर इथे बघू शकता क्रॅकची बाजू खाली ठेवली आहे, खालची पिठाची क्रॅकची बाजू खाली ठेवली आहे आणि आपण अशा पद्धतीने छोट्या मीडियम साईजच्या आकाराच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुऱ्या लाटून घेत असताना मी इथे पीठ किंवा तेलाचा वापर अजिबात नाही केला. आपलं पीठ एवढं सुंदर छान मळून झालं आहे की ते सहजपणे लाटलं जातं. तर इथे पुरीची पारी तुम्ही बघू शकता, अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकाराची इथे मी पुरी तयार करून घेतली. पुरीचा काठ बघूनच तुम्हाला समजेल पुरी आपली अगदी जास्त पातळही नाही आणि जास्तही नाही, अशा मीडियम साईजच्या पद्धतीने इथे आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. इथे सर्व पुऱ्या आपल्या करून रेडी झाले आहेत. कढईमध्ये मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. पुऱ्या तळत असताना गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि मग पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तेलामध्ये पुरी सोडल्यानंतरच पुरी छान वर आली आहे. जर पुरी वर येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने दाबून किंवा वरून तेलही घालू शकता. तर इथे बघू शकता आपली पुरी छान टंब अशी फुगत आली आहे. पुरी खालची बाजू तळत असताना 3 मिनिटं लागली आहेत. 3 मिनिटात खालची बाजू छान अशी तळून झाली आहे. तर दुसरी बाजू आपण तळून घेणार आहोत. तर आणखीन एक पुरी मी तुम्हाला सोडून दाखवते. तर इथे बघू शकता पुरी आपली तेलामध्ये सोडल्या सोडल्या छान अशी टंब फुगलेली दिसत आहे. पुरी तेल जास्त पिऊ नये म्हणून इथे खूप महत्त्वाची आणि लास्ट टिप सांगत आहे. खालची बाजू नीट शेकल्याशिवाय वरची बाजू आपण पलटवून घेणार नाही. जर आपण आलट पालट करून पुऱ्या दोन्ही बाजूने सतत शेकल्यानंतर पुऱ्या जास्त तेल पितात. तर इथं बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी एकदाच पुरी शेकल्यानंतर पलटवली आहे आणि दोन्ही बाजूने शेकल्यानंतर लगेचच पुऱ्या मी काढून घेतल्या आहेत. तर इथे बघू शकता पुऱ्या जास्तीचं तेल पिऊ नये म्हणून ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी टिप्स आहे. तर इथे बघू शकता आपण सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर बघा इथे मी जराही पुरी आलट पालट अशी केलीच नाहीये. खालची बाजू शेकल्यानंतरच मी वरची बाजू आपली शेकायला घेतली आहे आणि बघू शकता इथे पुऱ्यांनाही रंग फार सुंदर असा आला आहे. इथे मी तुम्हाला पुऱ्यांचं पीठ मळण्यापासनं ते तेलामध्ये पुरी टंब फुगण्यापासून ते पुऱ्या इथे जास्तीचं तेल पिऊ नये म्हणून मी इथे खूप अशा महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहे. तर इथे बघू शकता आपण एकूण एक पुऱ्या आपल्या छान अशा फुगल्या आहेत. एक वाटी गव्हाच्या पिठापासून इथे 10 ते 12 पुऱ्या तयार झाल्या आहेत. पुऱ्या अगदी खुसखुशीत आणि 3 ते 4 तास तरी अशाच टंब फुगलेल्या राहणाऱ्या पुऱ्या आहेत. किंवा तुम्ही दिवसभर जरी ह्या पुऱ्या अशाच ठेवल्यात तरीही अशाच दिवसभर टंब फुगलेल्या आणि नरम राहणाऱ्या पुऱ्या इथे रेडी झाल्या आहेत. पुऱ्यांचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या आणि अशा पद्धतीच्या पुऱ्या घरी नक्की ट्राय करा. पुऱ्यांचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट देखील नक्की करा. ही झाली पुऱ्यांची रेसिपी. आता आपण बघणार आहोत आमरसाची रेसिपी. चला तर मग आपण पुढचा व्हिडिओही बघूया. तर इथे मी 6 ते 7 आंबे घेतले आहेत. आंबे इथे मी आमरसासाठी आंबे हे रसाळदारच असले पाहिजेत अशा पद्धतीचे आंबे तुम्ही मार्केटमधून घ्या. तर सुरुवातीला आंब्याचा वरचा भाग काढून घ्यायचा आहे, जो देठाकडचा भाग असतो तो, आणि आंबा असा मधून कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आंबा आपला छान केशरी रंगाचा आंबा आहे आणि हा आंबा असा मधून असे त्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि त्यातील आतला गर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आंबा मस्त रसाळीदार आहे. तर आपण एका भांड्यामध्ये अशा पद्धतीने सर्व आंब्याचा गर काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले आंब्याचा पूर्ण गर इथे मी काढून घेतला आहे. तर इथे मी काही इलायचीचे दाणे घेतले आहेत. इलायचीचे दाणे इथे मी 10 ते 12 घेतले आहेत आणि संपूर्ण इलायचीचे दाणे आपण या आंब्याच्या गरामध्ये घालून घेणार आहोत. आंबा कसा गोड किंवा आंबट असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे साखर घालून घेऊ शकता, जशी तुमची चव आहे त्याप्रमाणे. इथे आंबे आधीच गोड असल्यामुळे एक वाटी इथे साखर घालून घेतली आहे. तर इथे मी आमरस मिक्सरला न फिरवता आंब्याचा गर इथे मी हँड ब्लेंडरने छान फिरवून घेत आहे. हवं तर तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. 1 ते 2 मिनिटांमध्ये हँड ब्लेंडरने आपलं इथे आमरस लगेचच रेडी होतं. जर तुम्हाला आमरस 5 ते 6 दिवस जर टिकवायचा असेल किंवा आमरस अजिबात काळा पडू नये असं वाटत असेल तर तुम्ही या आमरसामध्ये
पूर्ण आमरस तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण काढून घेतलेली आंब्याची जी काही कोय असते ती कोय या आमरसामध्ये ठेवू शकता. तर इथे बघू शकता आपलं दाटसर आमरस इथे लगेचच 2 ते 3 मिनिटात रेडी झाला आहे. तर इथे आमरस टिकवण्यासाठी इथे तुम्ही स्टीलचा भांड्याचा वापर न करता काचेच्या भांड्याचा वापर करायचा आहे. म्हणून मी इथे काय करत आहे, काचेच्या भांड्यामध्ये काचेच्या बाउलमध्ये इथे मी आमरस काढून घेतला आहे. तर इथे बघू शकता आणि किती छान आपलं दाटसर आमरस इथे रेडी झाला आहे. आमरस 5 ते 6 दिवस टिकवण्यासाठी तर आपण कोय घालून ठेवूच, जर अजून जास्त दिवस जर टिकवायचा असेल तर आमरस, तर तेही इथे मी एक तुम्हाला सिक्रेट पदार्थ सांगणार आहे कशा पद्धतीने आमरस टिकवायचं. मस्त इथे आपलं रसाळदार आणि दाटसर आमरस केशरी रंगाचं फार सुंदर असं दिसत आहे आणि त्यावर आपण थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेणार आहोत, ते आणखीन जरा जास्त सुंदर दिसण्यासाठी. तर अशा पद्धतीची आमरसाची रेसिपी तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. हँड ब्लेंडरने 1 ते 2 मिनिटांमध्ये लगेचच इथे आपला आमरस रेडी होतं. छान मस्त आमरसाची प्लेटिंग करून घेऊया. तर इथे बघू शकता अगदी दाटसर आणि एकदम केशरी रंगाचं इथे आमरस दिसत आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलर घातला नाही, अगदी नॅचरल कलर आला आहे आंब्याच्या रसांना. आमरस छान उठून दिसण्यासाठी इथे मी पुन्हा एकदा थोडेसे पिस्त्याचे काप घालत आहे. 2 ते 3 तास फ्रीजमध्ये आमरस ठेवलं होतं, अगदी छान थंडगार इथे आमरस रेडी आहे खाण्यासाठी आणि त्यासोबत मस्त गरम गरम पुऱ्याही आपल्या रेडी झाल्या आहेत. जसं की पुऱ्यांमध्ये तर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुऱ्या अगदी नरम सॉफ्ट आणि अगदी अशा टंब फुगलेल्या अशा दिसत आहेत. आमरस 5 ते 6 दिवस टिकवायचा असेल तर एका काचेच्या बरणीमध्ये ठेवून डीप फ्रीजरमध्ये न ठेवता डीप फ्रीजरचा खालचा जो भाग असतो त्यामध्ये एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये तुम्ही 5 ते 6 दिवस आमरस स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे बघू शकता आमरसपुरीचं ताट ही रेडी आहे. तर इथे पुऱ्या बघू शकता, अगदी मऊसूद आणि टंब अशी फुगलेली पुरी आहे. इथे बघू शकता तुम्ही पुरीला रंगही खूप सुंदर आला आहे आणि अगदी मऊसूद अशी पुरी इथे तयार झाली आहे. आमरसपुरीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. इथे मी तुम्हाला आमरस आणि पुरीची चवही सांगत आहे. चवीला आमरस अतिशय सुंदर असं लागत आहे. साखरेचं प्रमाणही अगदी बरोबर आहे.
कुठेही आंबट असा चव अजिबात येत नाही. वेलचीचे दाणे घातल्यामुळे वेलचीच्या दाण्याचीही चव त्याला फार सुंदर अशी आली आहे. पुरी ही अतिशय खमंग आणि मऊसूद अशी झाली आहे. तर या अक्षय तृतीयेला तुम्ही अशा पद्धतीची आमरसपुरीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. आमरसपुरीची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट देखील करायला विसरू नका. कमेंट देखील नक्की करा.